कुरडया करायचं म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच घाम फुटतो. 5 दिवस गहू भिजायला घाला, त्यानंतर त्याचं चीक काढा आणि त्यानंतर पिठाला तासन तास घाटा. तर आजच्या माझ्या या रेसिपीमुळे तुमची ही सगळी मेहनत वाचणार आहे. फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये कुरडया तयार होऊ शकतात हे सांगितलं तर तुमचा विश्वास बसणारच नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण माझ्या या पापडाच्या वगैरे रेसिपीज तुम्हाला खरंच आवडत असतील तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी पाहू शकता अगदी चौपट ते आठपट या कुरडया फुलतात. कुरडया करण्यासाठी सर्वात आधी मेजरिंग कपने 1 कप मी मैदा घेतलेला आहे. मेजरिंग कप नसेल तर कुठल्याही पद्धतीची वाटी किंवा ग्लास तुम्ही वापरू शकता. पण ज्या मेजरिंग कपने किंवा ज्या भांड्याने तुम्ही पीठ घेताय त्याच भांड्याने पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थोडं थोडंसं करत टोटल मी 1.5 कप पाणी या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला मी 1 कप पूर्णपणे घातलेला आहे आणि एखाद्या विस्करच्या मदतीने या पिठामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपण पिठामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पीठ अगदी घट्ट झालेलं आहे तर आणखीन थोडंसं आपल्याला पातळ असं पीठ हवं आहे. जसं आपण चीक वगैरे काढतो आणि ज्या कन्सिस्टन्सीचं चीक असतो तसं पीठ होण्यासाठी टोटल आपल्याला 1.5 कप पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर त्यानंतर अर्धा कप पाणी मी पूर्णपणे ओतून घेतलेलं आहे आणि ओतून झाल्यानंतर याला विस्करच्या मदतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडेसेही लम्स वगैरे राहू नयेत याची काळजी घ्यायची आहे. आता या पिठाला 5 मिनिटांसाठी रेस्ट होऊ द्यायचं आहे. मी या पिठावर एक प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि 5 मिनिटांसाठी एका साईडला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं हे पीठ रेस्ट होतंय तोपर्यंत एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या मेजरिंग कपने आपण पीठ घेतलं होतं त्याच मेजरिंग कपने 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा एवढंच मीठ घालायचं आहे आणि 2 ते 3 चिमूट या ठिकाणी तुरटीचे तुकडे घ्यायचे आहेत. साधारणपणे साखरेच्या साईजचे 4 ते 5 तुकडे आणि ही तुरटी याच्यामध्ये घालायची आहे. तुरटी घातल्यामुळे जे आहे कुरडई काळी पडणार नाही, अगदी पांढरी शिपट अशी कुरडई तयार होईल. आता या पाण्याला चांगली खदखदून अशी उकळी आली की जे आपण साईडला पीठ ठेवलेलं होतं ते पीठ घ्यायचं आहे आणि जसं आपण गव्हाचं चीक पाण्यामध्ये मिक्स करतो तशाच पद्धतीने अगदी लो फ्लेम करायची आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडंसं करत एका हाताने विस्कर फिरवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडंसं करत याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. पीठ जे आहे ॲट अ टाईम बिलकुलसुद्धा ॲड करायचं नाही आहे, नाहीतर या पिठाच्या लगेचच गुठळ्या होतील. जसं आपण चीक मिक्स करतो तशाच पद्धतीने आपण या ठिकाणी पीठसुद्धा मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतरसुद्धा साधारणपणे 5 मिनिटांपर्यंत विस्कर थांबवायचा नाही आहे. ज्यावेळेस पूर्णपणे पिठाचा थोडासा कलर चेंज होईल त्यावेळेस कुकरचं टोपण लगेच लावून घ्यायचं आहे. साधारणपणे 5च मिनिटं मी या पिठाला विस्करने हलवलेलं आहे. आता पूर्ण 3 शिट्ट्या आपण याच्या लावून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये पीठ अगदी छान असं शिजून तयार होईल.
3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर जो आहे आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कुकर मी ओपन केल्यानंतर थोडीशीही याची हवा वगैरे जात नव्हती आणि पीठ पाहू शकता अगदी छान असं शिजलेलं आहे, बुडात वगैरे कुठेही चिटकलेलं नाही आहे आणि शिवाय जसं आपल्या कुरडईचं वगैरे पीठ तयार होतं तशा पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. पीठ शिजलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी पाण्याच्या हाताने जेव्हा पीठ तुम्ही हातामध्ये घ्याल त्याचा अशा पद्धतीने जर गोळा होत असेल आणि हा गोळा हाताला चिटकत नसेल तर पीठ अगदी छान असं शिजलेलं आहे. पीठ शिजून झालेलं आहे. तर आता सोऱ्याला आपण कुरडईचे साचा लावून घ्यायचा आहे आणि कुरडईचा साचा लावून झाल्यानंतर या सोऱ्यामध्ये तुम्ही कुरडईचं पीठ जे आहे आपण जे मैद्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे तो चीक पूर्ण याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या पिठामध्ये पापड किंवा चकल्यासुद्धा खूप छान तयार होतात, पण या रेसिपीमध्ये मी ते कव्हर केलेलं नाही आहे कारण व्हिडिओ खूपच लेंदी झाला असता, त्यामुळे मी फक्त आणि फक्त कुरडईच दाखवलेली आहे. पीठ जे आहे अगदी गरम आहे आणि या गरम गरम पिठाच्याच आपण कुरडया पाडून घेणार आहोत. तर सोऱ्यामध्ये मी पूर्ण पीठ भरून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मी काही कुरडया ज्या आहे तयार करून दाखवतीये, जेणेकरून तुम्हाला पीठ किती छान तयार झालेलं आहे त्याचा अंदाज येईल. तर हे पहा, जसं आपण गव्हाच्या वगैरे पिठाच्या कुरडया तयार करतो तशाच पद्धतीच्या कुरडया या ठिकाणी तयार होत आहेत. अगदी छान अशा कुरडया तयार होतात आणि या कुरडया अगदी कडक उन्हामध्ये 2 दिवसापर्यंत आपण वाळवून घ्यायच्या आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही वाळवताय त्यावेळेस आलटून पालटून या कुरडया वाळवून घ्यायच्या आहेत. वाळल्यानंतर इथे पाहू शकता कुरडया किती छान तयार झालेल्या आहेत. गव्हाच्या कुरडया आणि या कुरडयामध्ये तुम्हाला बिलकुल सुद्धा फरक जाणवणार नाही आणि अगदी कडक अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. काही कुरडया या ठिकाणी आपण तळून सुद्धा पाहूयात. जेवढं मेजरिंग कपमध्ये आपण पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये 7 ते 8 मोठ्या साईजच्या कुरडया तयार होतात आणि वर्षभर टिकतात. जसं आपण गव्हाच्या कुरडया स्टोअर करतो तशाच पद्धतीच्या या कुरडयासुद्धा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. यांचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी पांढरा शिपट आलेला आहे आणि ज्यावेळेस फ्राय करताय त्यावेळेससुद्धा 7 ते 8 पट या कुरडया फुलत आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला आणि रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि जर आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. तर पाहू शकता अगदी पांढऱ्या शिपट आटपट फुलणाऱ्या कुरडया अगदी कमी मेहनतीमध्ये न घाटता तयार झालेल्या आहेत.